कारल्याचे डोंगराला नाचताने आगरी कोली पोरा गे, आगरी कोली पोरा.
हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण चालले शूटला. आपल्या रोशन भाईचा न्यू सॉन्ग आहे, तर त्याचा शूट आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल, तर तुम्ही असंच ब्लॉगमध्ये माझ्या कंटिन्यू राहा. गाईस, तर आता आपण आलेलो आहे शूटच्या लोकेशन. बघू शकता, आता शूटचा सेटअप चालू आहे इथं सगळा. बघा श्याम मामा बघा.
थांब थांब थांब, सोड. या मधल्याला पहिले बाणी शिंदी.
हो मामा, हो श्याम मामा, काय आहे, काय करता? बरं आहे ना?
हे चाललंय जरा देवींचा आमचा बायांचा मान जरा घट मांडतो जरा.
का? बरं आहे. मांडा मांडा. इथं पुरी बसल्या. हे काय बनवलं ब्लॉग? चहा दे हिला डोकरीला.
चहा दे ना, झोपाले झोप.
झोपायला तर झोप ना जाऊन.
<laughs>
चहा
का मेकअप.
चहा डोकऱ्या पितान तुझी डोकरी आहे.
डोकरे
अभिलाषा काय
डोकऱ्या.
वळखत पण ना.
चहा पिते का?
हा. जेवल्या जेवल्या कोण चहा पित?
टाइम झाला.
तुम्ही 12 वाजता.
आलास कधी?
2 वाजता.
2 वाजता. कुठं होता?
कुठं आहे बघा काही, सर्व रेडी झाला. बाईनी श्याम मामाने लई मेहनत घेतली. जाग्यावर रेडी 2 मिनिटात. वाजव बाई आपला काय वाजव होतं मगानी वाजव. हा, सोड वाजव. हा. नाही ऐकत. तुम्हालाच बसवायचे दोघांना. तर आता फायनली शूट वगैरे चालू झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो, बघा तुम्ही इकडे बघा, चेतन पावशे. बघा भगत, हो भगत मामा, हो मामा, हंगाम बिगा ना काय आहे?
गाणं कोण लावतंय? Sound sound play.
नाही.
कुर्ता नको रवी. ए, ऐक नाही तर त्यांना बसवा ना कुठतरी.
बसतो.
कुर्ता कोणला पाहिजे?
अंगा ना ना.
कुर्ता घाल बोलते हाय तुमचा.
त्यांचा कुर्ता तुला कसा होईल? दोन घुसतील.
येलो कुर्ता आहे बघ इथे. दरवाजा पाठीचा ग्रीन पिशवी आहे.
थांबव, थांबव. चेतन पावशे काय वाजव. नाही का?
दिसतोय ना?
दिसत नाही, नको सांगू तू. दिसतो.
दिसतोस तू.
फक्त टाळे वाजवत येतात.
तुलाच घेणार आहे मी.
आयला जोर घातले रोशनने ते वडापाव. अरे हो, अक्का संपवला. जोर घातले हसते. भाई, लंच ब्रेक चालू आहे, यांचा नाश्ता.
एक मिनिट आणतो ना.
पिशवी झाली भाईने अख्खी.
तू चालता ना आणाला, मग तुला वर कमी दिलं दोन.
फक्त
पाव एक्स्ट्रा कसं राहिले दोन, ह्यो त्याचा अर्धा वर घेतले.
वडा त्यावेळी घेतला भाऊनी.
भाऊ एक घेतला.
अरे नाचा. होय होय, अभिलाषा डान्स कर. कधी नाचशील?
ए, चालू केली शूट.
ये इथेच मला शिकव ना.
अरे नाचा तुम्ही पण, काय आहे?
शपथ म्हणा आता टिंगल नाही करीत. बरोबर त्यांना तुला म्हणा आता कसं सांग ना.
दाखव कसा डान्स, स्टेप दाखव. हा. नाही कर.
ए, दूर किती मिनिटं चालेल? दूर किती मिनिटं चालेल? चालू कर, दूर लाव, चालू कर. 10 मिनिटं राहील ना?
लावा दूर.
10 मिनिटं,
चला या सगळी नाचायला भाऊ.
5 मिनिटं राहील ना? चालू कर, दूर चालू कर, चालू चालू.
नाचो. नाचो.
कॅमेरावाल्याला भेटू दे एकदा.
लाईट मी त्याच बोलवतो, लाईटच माझ्या काय लाग आई तुझे कारल्याचे डोंगराला नाचताने आगरी कोली पोरा ग, आगरी कोली पोरा. आई मधी कोणाला पावली ग, आई मधी कोणाला पावली, पावली आगरी कोली ना गो, आगरी कोली ना.
सो इकडे आता भाऊजी रील बनवतात, बघू शकता.
बाबा, आजपासून IPL चालू होतंय. ड्रीम इलेव्हन 49 रुपये लावलं. असा जालीम उपाय जाय ना, पटकन करोडपती झालो पाहिजे. बस. अरे बाला, चुकीच्या जागेवर आला. हा?
उठो उठो.
फायनली फायनली पॅकअप झालाय आणि सगळी गँग आता फोटो व्हिडिओ, फोटो व्हिडिओच्या नादी लागले ना आता.
12.5 तास लागले एक शूट व्हायला.
ना, 12.5 कुठं?
मग किती?
3 तासान होला.
हा, 3 तास.
भाऊजी.
निरोप घेतो आम्ही आता आद्या असावी.
भाऊजींचा डोला जरा.
हे माझी बॅग उचलली.
आणि
चला मग बघूया.
बघूया इकडे काय विषय, विषय हार्ड. कोणाला गरम झाले? वारा घालू का? वारा घाला बाहेर.